दुष्काळाच्या झळांनी कोकणचा गारवा कळला. चांगलं शिक्षण घेतलं की शहराकडे निघायचं, हा आजवरचा कोकणातल्या मुलांचा इतिहास. कोकणातल्या माणसाला मुळातच शहराची जबरदस्त ओढ आणि त्यातूनच शिक्षण चांगलं असेल तर मग गावाकडे परत येणं नाहीच. पण या सगळ्याला छेद देणारा एक मुलगा याच कोकणात आहे, प्रसाद गावडे. दोडामार्ग तालुक्यातील मांगेली या छोट्याशा गावातला हा मुलगा. याचं बालपण तळ कोकणात गोवा, कर्नाटक, सिंधुदुर्गच्या सीमेवरील मांगेली ह्या गावात गेले. तिन्ही बाजूनी सह्याद्रीच्या डोंगर रांगा. मांगेलीच्या डोंगरात उगम पाहून गोव्याच्या दिशेने वाहणारी थोरली नदी, अर्थातच आताची तिलारी नदी. प्रचंड जैवविविधता, प्राणी, पक्षी आणि वनराईने नटलेला असा हा तिलारी खोऱ्याचा प्रदेश. प्रसादने मनुष्य आणि निसर्ग ह्यातील नातं जवळून अनुभवलं ते याच दिवसात. संपूर्णपणे निसर्गाधारित जीवनशैली जगणारे अत्यंत आनंदी आणि समाधानी माणसं त्याला इथे पाहिलीत. दहावी होईपर्यंत सावंतवाडी हेच मोठं शहर समजणाऱ्या प्रसादला बारावीनंतर त्याच्या चांगल्या गुणांमुळे इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळाली. चार वर्ष दुष्काळग्रस्त मराठवाड्यातील औरंगाबाद शहरात त्यांनी अभियांत्रिकीचं शिक्षण पूर्ण केलं. या चार वर्षात त्याने औरंगाबादमधील दुष्काळ अगदी जवळून अनुभवला. लोकांचे पाण्यासाठी होणारी वणवण, भकास, उजाड माळरान हे सगळं पाहून त्याला वेळोवेळी कोकणातल्या सुबत्तेची अधिकच जाणीव होत गेली. प्रसाद म्हणतो की या चार वर्षात सगळ्यात जास्त आठवलं ते माझं कोकणचं जीवन, इथला निसर्ग, इथला पाऊस, समुद्र, प्राणी, पक्षी, जैवविविधता, हिरवेगार डोंगर, सडे, काजू, आंबे, फणस, सगळंच. त्यामुळे डिग्री घेतल्यावर पहिल्यांदा मनात ठाम केलं की यापुढे काहीही झालं तरी कोकण सोडायचं नाही. जे काही करणार इथे राहूनच. इथल्या लाल मातीत सोनं आहे, जगात कुठेच सापडणार नाही असा स्वर्गीय निसर्ग असलेला प्रदेश सोडून भकास, प्रदूषित, सो कॉल्ड विकास करू पाहणाऱ्या शहरांकडे करिअर घडवायला जाणाऱ्यांमधला मी कधीच होणार नव्हतो. शिक्षण पूर्ण झाल्यावर प्रसाद कोकणात परत आला. सर्वसाधारण कुटुंबातून आल्यामुळे उत्पन्न मिळवणे भागच होतं. मांगेलीपासून गोवा जवळ असल्यामुळे वर्षभर त्याने गोव्यातच जी I D सीमधील एका कंपनीत जॉब केला. पण इथेही त्याची निसर्गाची ओढ त्याला स्वस्थ बसू देईना. साधारण वर्षभर या कंपनीत नोकरी केल्यानंतर प्रसादला जाणीव झाली की आपलं मन काही या नोकरीत राहणार नाही. गावची ओढ त्याला स्वस्थ बसू देईना. पाट्या टाकल्यासारख्या यांत्रिक नोकरीत त्यांचं मन काही रमेना. यातूनच त्याने घेतला एक धाडसी निर्णय, नोकरी सोडण्याचा.
एके दिवशी अचानक एका महिन्याचा पगार व्हायचा बाकी असताना नोकरीचा राजीनामा देऊन प्रसाद आपल्या गावी मांगेलीला परत आला. पुढे काय करायचं वगैरे काही ठरलं नव्हतं. फक्त गावी जायचं आणि काहीतरी करायचं एवढंच डोक्यात घेऊन प्रसाद परतला होता. सर्वसामान्य कुटुंबाप्रमाणे प्रसादच्या घरच्यांनाही याचं आता कसं होणार ही काळजी वाटायची. पण प्रसाद मात्र आपल्या निर्णयावर ठाम होता. गावातल्या निसर्गाधारित जीवन जगणाऱ्या आपल्या गावठी कोकणी माणसांचं जीवन म्हणजे स्वर्गीय जीवन आहे याची त्याला जाणीव होती. यातूनच त्याने सुरू केलं इको टुरिझम. आजवर आपल्याकडे येणारे पर्यटक हे काही ठराविक प्रसिद्ध ठिकाणांना भेट देतात, मजा करतात आणि परत जातात. पण कोकणातलं खरं जीवन त्यांना कुठे दिसतच नाही किंवा ते जगताय असं कोकणातला माणूस जे खरं आयुष्य जगतो त्याचा अनुभव घेण्यासाठी आसुसलेल्या लोकांना आपण या कोकणी माणसांच्या जीवनाचा अनुभव द्यायचा. जे जीवन ते जगतात त्याच जीवनाचंच ब्रँडिंग करायचं आणि कोकणात आलेल्या पर्यटकांना त्यांच्यासारखं जीवन जगायला लावायचं आणि त्याचे त्यांच्याकडून पैसे घ्यायचे, जेणेकरून इथल्या स्थानिक लोकांना त्यातूनच उत्पन्न मिळेल, अशी प्रसादची कल्पना. यातूनच त्याने स्वतःकडे काहीही सोय नसताना गावच्या लोकांची मदत घेऊन अशा टूर्स अरेंज करायला सुरुवात केली. सुरुवातीच्या काही टूर्सला प्रसादकडे ना धड चांगला कॅमेरा होता ना स्वतःची गाडी. खरं तर चारचाकी गाडीसुद्धा व्यवस्थित चालवता येत नव्हती. पण तरीही प्रसादने या पर्यटकांना गावातल्याच एका भाड्याच्या गाडीतून फिरवलं. ओळखींच्या घरी त्यांच्या जेवणाची सोय केली आणि हे पर्यटक अतिशय आनंदाने परतले. यातूनच त्याला गवसला पर्यटनाचा आणि एक मार्ग. पुढच्या काही महिन्यात त्याने सावंतवाडी, कुडाळ, मालवण आणि वेंगुर्ले हे चारही तालुके अगदी पिंजून काढले. प्रत्येक तालुक्यात असलेली अगदी बारीक सारीक निसर्गरम्य ठिकाणं, डोंगरात लपलेले धबधबे, नद्या, जंगलातली काही सुंदर ठिकाणं, तसेच असेच काही दुर्लक्षित परंतु स्वच्छ आणि सुंदर समुद्रकिनारे त्यांनी शोधून काढले. कोकण म्हणून आजवर प्रसिद्ध झालेल्या ठिकाणांव्यतिरिक्त ज्यांना खरंच निसर्गाची ओढ आहे अशा लोकांना भेट देऊन इथला निसर्गाचा, इथल्या जीवनाचा अनुभव घेता यावा म्हणून ही प्रसादची धडपड. सोशल मीडियाचा उपयोग करून घेत सुरुवातीला फेसबुक आणि इन्स्टाग्रामवरून प्रसादने आपल्या या उपक्रमाची माहिती द्यायला सुरुवात केली आणि हळूहळू त्यातून कोकणातल्या अंतर्गत भागात फिरायला उत्सुक असणाऱ्या लोकांनी त्याला प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. या पर्यटकांमध्ये परदेशी पाहुण्यांचा देखील समावेश होऊ लागला. गावागावात लपलेली प्रेक्षणीय गोष्टी पाहून येणारे पर्यटक खुश होऊन जाऊ लागले आणि नवीन लोकांना याबद्दल माहिती देऊन प्रसादकडे पाठवू लागले.
प्रसादच्या या टूर्समुळे मुख्यतः फायदा होऊ लागलाय तो गावागावातल्या अगदी सामान्य माणसाला. घरगुती जेवणाची सोय केल्यामुळे गावागावातल्या कुटुंबांना काही प्रमाणात रोजगार उपलब्ध होऊ शकला आहे. सध्या याचं प्रमाण कमी असेल तरी भविष्यात मोठ्या प्रमाणावर अशा स्वरूपाच्या संधी लोकांना उपलब्ध होतील आणि गावात राहणाऱ्या लोकांना आपल्या जीवनाबद्दल वाटणारी लाज कमी होईल, अशी प्रसादची पक्की खात्री आहे. याबद्दल प्रसाद उदाहरण दाखल सांगतो की मागच्या मे महिन्यात फॉरेनरचा सोळा सतरा जणांचा एक ग्रुप दोडामार्गमध्ये मी घेऊन गेलो. तिथल्या एका आमच्या कोकणी माणसाने त्यांना त्यांच्याच बागेत झाडावर चढून फणस, आंबे, काजू, कोकम काढून दिले आणि ते या पर्यटकांनी चांगले पैसे देऊन विकत घेतले. आजोबांचे खूप कौतुक केले. त्यांच्या बायकोने शेतातल्या मांगरात उकडा भात, तांदळाची भाकरी, फणसाची भाजी आणि सोलकडी असं जेवण करून घातलं. ते जेवण इतकं आवडलं की त्यांनी आजीला जाताना मिठीच मारली.
रानातील करवंद, जांभूळ, चाफर, तोरण सगळं काही जाताना त्यांना अगदी कोकणी रानमेवा म्हणून भेट दिली. आयुष्यात पहिल्यांदाच कोकणातल्या एका गावठी माणसाला त्याच्या गावठी जीवनाचा अभिमान वाटला, हे मी माझं यश समजतो. आणि इथेच मला माझा पहिला रानमाणूस भेटला. वालावलच्या खाडीत मयू तारी गेली कित्येक वर्ष लोकांना पैल तीरावर नेऊन सोडतो, पण त्याच खाडीत बॅकवॉटर सफरीसाठी मी आणि मयू पर्यटकांना फिरवून त्याच्या रोजच्या उत्पन्नापेक्षा अधिक पैसे मिळवून देतो. किनाऱ्याला लागून असणाऱ्या माडबागायतीत छोट्याशा घरात राहणारा एखादा स्थानिक इथे काही उत्पन्न नाही म्हणून पैशाच्या लोभापायी आपली सोन्यासारखी जमीन एखाद्या बाहेरच्या माणसाला विकून टाकून कोकणातून बाहेर जाईल आणि आपलं कोकण हळूहळू बाहेरच्यांच्या हातात जाईल याची भीती कायम मनात असते. आणि म्हणूनच प्रसादचं लक्ष या लोकांना कमीत कमी खर्चात रोजचं उत्पन्न कसं निर्माण करता येईल यात लागलेलं असतं. आजवर अनेक सोलो ट्रॅव्हलर्स, अनेक ग्रुप टूअर्सना प्रसादने स्थानिकांच्या मदतीनं उत्तम सुविधा दिली आहे. नुकतीच एक कॉर्पोरेट टूअर यायचे ठरलेले असताना अचानक ट्रेनची तिकीटं कन्फर्म न झाल्याने आणि खाजगी वाहनांसाठी ड्रायव्हर उपलब्ध नसल्यामुळे मुंबई ते सावंतवाडी प्रवासाचा पर्यटकांचा प्रश्न प्रसादने रातोरात मुंबईला जाऊन दुसऱ्या दिवशी स्वतः पूर्ण ड्रायव्हिंग करून त्यांना सावंतवाडीला आणून सहज सोडवला. त्याच्या या सहकार्यामुळं तसेच इथल्या वास्तव्यात आलेल्या अनुभवाने अतिशय खुश होऊन पुन्हा जाताना पर्यटकांनी त्याला त्याच्या पुढच्या प्रवासात मदत करण्याची देखील तयारी दाखवली आहे. स्वतःकडील मोबाईलवर फोटो काढून ते सोशल मीडियावर पोस्ट करणारा प्रसाद या दीड वर्षाच्या प्रवासात स्वतःचा प्रोफेशनल कॅमेरा, ड्रोन तसेच स्वतःच्या उपजीविकेपुरते पैसे कमवण्याच्या टप्प्यावर पोचलाय.
सुरुवातीला कशीबशी चार चाकी चालवणारा प्रसाद आता सगळ्या प्रकारच्या चारचाकी सहज चालवू लागलाय. घरातल्यांचा सुरुवातीला काळजीपोटी असणारा विरोध आता हळूहळू मावळतोय. एक एक शिलेदार प्रसादच्या सोबत काम करायला येऊन मिळत आहेत. यासोबतच इथल्या पडीक जमिनीतून उत्पादन सुरू करण्यासाठी प्रसादचा प्रयत्न सुरू आहे. त्याची स्वतःची फारशी जमीन नाही, परंतु त्याच्या या प्रयत्नांना हातभार म्हणून एका ओळखीच्या कुटुंबाने आपली पडीक असलेली शेतजमीन त्याला शेतीसाठी देऊ केली आहे. त्या जमिनीतून यावर्षीपासून उत्पादन घेण्यास सुरुवात होईल. यासोबतच आता स्वतःच्या कल्पना जगापर्यंत पोहोचवण्यासाठी लवकरच कोकणी रानमाणूसची स्वतःची वेबसाईट पूर्णत्वाला येईल. कोकण म्हणजे फक्त गणपतीपुळे, मालवण, तारकर्ली आणि वेंगुर्ला इथले समुद्रकिनारे आणि देवळे नव्हे, तर कोकण म्हणजे अशाच गावठी कोकणी रानमाणसांसोबत निसर्ग जीवन जगायला शिकवणारे स्वर्गीय डेस्टिनेशन आहे. म्हणून प्रसाद आपल्या जाहिरातीत नेहमी कॅप्शनला टाकत असतो, Explore heavenly Konkan with Kokani Ranmanus. जितकं सुंदर इथला निसर्ग आहे तितकीच गोड इथली माणसं, ही येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाकडून मिळणारी प्रतिक्रिया असते. कोकणचा विकास हा रासायनिक प्रकल्प, मोठे रस्ते, इमारती, इंडस्ट्रीज ह्यात नाहीये. तो आहे निसर्गपूरक शाश्वत पर्यटनात, शेतीत, फळप्रक्रियेत, मत्स्योत्पादन ह्यात. येत्या काळात दोडामार्ग, सावंतवाडी, वेंगुर्ला हा गोवा सीमेलगतच्या तालुक्यांना इको टुरिझमसाठी भारतात ओळख मिळवून द्यायचं प्रसादचं स्वप्न आहे. याबद्दल बोलताना प्रसाद म्हणतो, गाडगीळ समितीच्या शिफारशीनुसार हा संपूर्ण भाग इको सेन्सिटिव्ह आहे, तरीही मायनिंग, क्रशर, केरळवाल्यांचे अतिक्रमण सुरूच आहे. जोपर्यंत लोकांना शाश्वत विकासाचं महत्त्व आपण पटवून देत नाही, तोवर कोकणचा विनाश थांबवणे अशक्य आहे. कोकणात राहून कोकण आहे तसंच निसर्गरम्य ठेवणारे रानमाणूस जरी निर्माण करू शकलो, तर देवाने मला कोकणात जन्म दिल्याचे उपकार फेडल्याचं समाधान मिळेल. बाकी करिअर वगैरे सगळ्या सांगायच्या गोष्टी असतात हो. या महाराष्ट्र दिनाच्या शुभ मुहूर्तावर प्रसाद आणि त्याचे काही मित्रांनी जवळपासच्या नदी नाल्यांमधून उन्हाळ्यात साठलेला कचरा साफ करण्याचा नवीन उपक्रम हाती घेतला. याबद्दल सांगताना प्रसाद आणि त्याचे सहकारी म्हणतात की उन्हाळ्यात हे गावातून वाहणारे नदी नाले कोरडे होतात आणि ह्याच काळात आजूबाजूची लोकं सहज वाटेल तो कचरा या नदीपात्रात आणून टाकतात. पाऊस सुरू झाला की हा सगळा कचरा वाहून जवळच असलेल्या समुद्राला मिळतो आणि पर्यायाने यातले घातक घटक समुद्रातल्या प्राण्यांच्या पोटात जातात. तेच दूषित अन्न जेव्हा मासे किंवा समुद्रातले प्राणी अन्न म्हणून आपण खातो तेव्हा आपल्या पोटात जातात. शिवाय या विघटन न होणाऱ्या कचऱ्यामुळे समुद्राचं प्रदूषण होतंच आणि पुन्हा हा सगळा कचरा किनाऱ्यावर येऊन साठतो आणि स्वच्छ सुंदर किनारे विद्रूप होऊन जातात. म्हणूनच काळजी म्हणून आम्ही यावर्षी पाऊस सुरू होईपर्यंत जवळपासच्या जेवढ्या जमेल तेवढ्या नदीनाल्यांच्या कोरड्या पात्रांना स्वच्छ करायचं ठरवलंय.
यासाठी गावागावातल्या लोकांना सोबत याचं देखील हे तरुण आवाहन करतायत. येथील त्यांना सोबत घेऊन आणि कोणी नसेल तरी आपल्याला जमेल झेपेल तेवढं हे काम आपल्याला करायचंच या ठाम निश्चयाने ह्या कामाला सुरुवात झाली आहे. खरं तर रोजच्या आयुष्यात असं वागणाऱ्या माणसाला सगळे वेडाच समजतात, पण वेडेच इतिहास घडवतात हेही तेवढंच खरं. प्रसादसारखे कोकणची ओढ असलेले तरुण सगळ्या कोकणात निर्माण झाले तर दिवसेंदिवस रिकाम्या होत चाललेल्या कोकणाला उज्ज्वल भविष्य आहे एवढं नक्की. कोकणचं प्रेम घेऊन जगणाऱ्या धडपडा प्रसादला एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील माटुंगा येथील यशवंत नाट्य मंदिर येथे यू आर एल फाउंडेशनच्या वतीने सामाजिक पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. हा पुरस्कार त्याला त्याच्या पर्यावरण संवर्धनाच्या कार्यासाठी आणि कोकणातील संस्कृती तसेच पर्यटन, खाद्यसंस्कृती, जीवनशैली, शेती याबद्दलची माहिती कोकणी रानमाणूस या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी देण्यात आला. पुरस्कारामध्ये एक लाख रुपये रोख आणि सन्मानचिन्ह असा होता. आपणही शुभेच्छांसोबत आपण आपला मदतीचा हात देखील नक्कीच देऊयात. सादरकर्ता Kokani You Tuber, लेखन उत्तरा जोशी, देवगड, सिंधुदुर्ग.
निसर्गप्रेमी कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे विषयीचा संपूर्ण वृत्तांत ऐकल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास लाईक, कॉमेंट करून इतरांना शेअर करा. अशाच कोकणप्रेमी व्यक्तींच्या विषयी जाणून घेण्यासाठी आमच्या Kokani You Tuber या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.